जय श्री चक्रधर. महान अनुभव यस्य स महानुभाव. ज्याला महान अनुभव आलेले आहेत त्यांना महानुभाव म्हणावे. महान अनुभव हे गुरुच्या सान्निध्यामध्ये, ज्ञानी अधिकरणांच्या, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध, वयोवृद्धांच्या सान्निध्यात येत असतात. ज्ञानाचे जे आचरण आहे, हे आचरणाचे संस्कार ज्ञानी अधिकरण, ज्ञानी साधू संत, ज्येष्ठ श्रेष्ठांच्या जवळ गेल्याने हे अनुभव प्राप्त होत असतात. असे अनुभव ज्यांना प्राप्त झाले ते भाग्यवान होत. आणि हे अनुभव जे मिळतात ते आपल्या पूर्वजन्माच्या सत्कर्मामुळे प्राप्त होत असतात. आणि म्हणून असे अनुभव ज्यांना प्राप्त झाले त्यांचं भाग्य थोर आहे. असंच भाग्य, अहोभाग्य, सद्भाग्य माझ्यासुद्धा वाट्याला आलेलं आहे. माझं बालपण, किशोरपण हे मोठ्या मार्गामध्ये व्यतीत झालेलं आहे. 1977 78चा तो काळ, महानुभाव पंथातील मोठा आश्रम म्हणून आचार्य श्री शेवलीकर बाबा यांच्या मार्गाला मोठा आश्रम असं म्हणल्या जायचं. या आश्रममध्ये 700 मंडळी होती. महाराष्ट्र अधिकरण शेवलीकर बाबा हे या आश्रमाचे अधिकरण होते. या आश्रमाचं वय 400 ते 500 वर्षाचं होतं. म्हणजे 500 वर्षापासून हा मार्ग परंपरेनं चालत आलेला होता. अनेक ज्ञानीये, अनेक अधिकरण या आश्रमातून निर्माण झाले. आश्रमातच त्यांनी जीवन व्यतीत केलं आणि आश्रमातच त्यांनी ईश्वराच्या दर्शनाला ते निघून गेले. म्हणजे या मार्गामध्ये जे दाखल होत, या मार्गामध्ये, या आश्रमामध्ये जे प्रवेश करीत त्यांना एकाच वेळेस अशा अनेक ज्ञानियांच्या, साधू संतांच्या, ज्येष्ठ श्रेष्ठांच्या, आचरणीय पुरुषांचा सहवासाचं, सान्निध्याचा लाभ होत असेल.
70-70, 80-80 वर्षाचे वयोवृद्ध ज्ञानीय, तपोवृद्ध ज्ञानीय हे आश्रमामध्ये होते. आणि या आश्रमाचे अधिकरण होते शेवलीकर बाबा. 1977-78मध्ये मी माझ्या पूर्वजन्माच्या पुण्याईने या आश्रमामध्ये मी दाखल झालो. 75-76मध्ये दाखल झालो आणि या आश्रममध्ये माझं बालपण, किशोरपण गेलं. या आश्रमाचे अधिकरण जरी कल्लूरकर शेवलीकर बाबा त्यावेळेस होते, तरी पण ह्या आश्रमाचं व्यवस्थापनाचं कार्य त्यांचे पट्टशिष्य कृष्णराज दादा शेवलीकर यांच्याकडे होते आणि यांना मदतनीस म्हणून लोणारकर बाबा, त्यावेळेस त्यांना दत्तराज दादा लोणारकर लांडगे असं म्हणलं जात. आम्ही सर्व शिष्य त्यांचे त्यांना मामा असं म्हणत असू. आज ते आचार्य आमनाय आचार्य श्री लोणारकर ह्या महान अशा अधिकार गादीवरती विराजमान आहेत. हे आचार्य लोणारकर बाबा आणि कृष्णराजदादा शेवलीकर हे व्यवस्था पाहत होते आश्रमाची आणि शास्त्र अध्ययनाचे हे जाळीदार सुद्धा होते. त्यांची तपश्चर्या, त्यांचे कष्ट, त्यांची निष्ठा या डोळ्यांनी पाहण्याचं मला भाग्य लाभलेलं आहे. प्रातःकाळी 3 वाजता आश्रम जागा होई. आश्रमातील वयोवृद्ध, तपोवृद्ध ज्ञानीये आपापले नामस्मरणामध्ये विलीन होत. विद्यार्थी शास्त्राध्ययन करणे, शास्त्राचं अध्ययन करीत असत, दंडवत घालण्यात असत. पहाटे 3 वाजल्यापासूनच धर्मविधींना प्रारंभ होई. बाबांकडे घोक चाललेला असे, त्यांच्याकडे विद्यार्थी घोक विचारत असत. कृष्णराज दादा, ज्यांना आम्ही दादा म्हणत असू, पहाटे 3 वाजता उठून मुखमार्जन करून आणि देवपूजा करून स्मरण करून 4 वाजता घोक सांगण्यासाठी बसत असत आणि त्यांच्या समोर घोक घेण्यासाठी साधकांचे ग्रुप येत असत. 10-5 10-5 लोकांचे ते अभ्यास घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे ग्रुप असत. ते येत, घोक घेत. तो पहिला ग्रुप निघून गेल्यानंतर दुसरा ग्रुप, त्यालाही ते घोक सांगत. तिसरा ग्रुप येई, त्यांना घोक सांगत. अशा पद्धतीनं 4 वाजता घोक सांगण्याचं हे कार्य सुरू होत असे. सकाळी सूर्योदय झाल्यानंतर 8 वाजेपर्यंत हा घोक दिला जाई. 8 वाजल्यानंतर मग पुन्हा चहा दूध वगैरे घेतल्यानंतर पुन्हा जे बालकं असत श्रीमद भगवद्गीता, सूत्रपाठ याचा घोक घेण्यासाठी येत असत. 10 वाजेपर्यंत घोक देण्याचं कार्य त्यांचं चाललेलं असेल. त्याचप्रमाणे लोणारकर बाबा, आचार्य लोणारकर बाबा, ज्यांना आम्ही मामा म्हणत असू, ते सुद्धा अशाच पद्धतीनं पहाटे 3 वाजल्यापासून आणि ह्या अध्ययनाच्या अध्यापनाच्या कार्यात व्यस्त असत. सकाळी 9 वाजल्यानंतर मग मार्गाचा व्यापार, पंगत असेल तर पंगत, फुलहार मागवणे, विडावसर हे सर्व करून 12 वाजता आरती, उपहार, त्याच्यानंतर पंगत बसे. त्याच्यानंतर मग पुन्हा 3 वाजता जे अधिकरण आचार्य शेवलीकर बाबा 3 वाजता पोथीला सुरुवात होईल आणि ही पोथी 5 वाजेपर्यंत चालेल. 5 वाजल्यानंतर मग 6 वाजेपर्यंत चिंतनी, जे ते साधक आपापले जे पोथीमध्ये अध्ययन केलेलं आहे त्याचं चिंतन करीत, मनन करीत आणि जे नवोदित विद्यार्थी असत ते ज्येष्ठांसमोर बसून जो जो विषय पोथीमध्ये समजला नाही तो आपल्या ज्येष्ठांकडून तो विषय समजून घेत. 6 वाजता सायंकालीन देवपूजा, पूजा अवसराला सुरुवात होई, ते 8 वाजेपर्यंत चाले. त्याच्यानंतर आहार वगैरे झाल्यानंतर 9 वाजता स्मरण वगैरे करून 10 वाजता सगळा आश्रम शांत होईल आणि पहाटे 3 वाजता पुन्हा सुरुवात होईल. ही तिथली दिनचर्या. ह्या दिनचर्येमध्ये जे नवोदित विद्यार्थी आमच्यासारखे बालक येत, ह्या सगळ्या वातावरणामधून ते तयार होत असेत. अनेक साधू संतांचा आचार, अनेक ज्ञानियांचा आचार, अनेक तत्वचिंतकांचा आचार त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहून त्यांचं मन सुसंस्कारित होत असे. आम्हाला हा जो सोहळा, हा दैनंदिन सोहळा पाहण्याचा बालपणामध्ये योग आला. जवळजवळ 10 ते 15 वर्ष हे सगळं वातावरण आमच्या समोर होतं. आचार्य श्री लोणारकर बाबा आणि कृष्णराज बाबा हे दोघेही घोकाचे जाळीदार, तरुण, तडफदार, बुद्धिमान, शास्त्रचिंतन करताना 2-2 तास एकदा बसले की उठत नसत. मार्गाचा व्यापार सांभाळून, मार्गामध्ये 700 मंडळी होती. कुणी आजारी पडायचं, गोळ्या घेण्यासाठी यांच्याकडे यायचं. कुणी आजारी असेल तर त्यांना दवाखान्यात पोहोचवायचं. पत्रव्यवहार, पंक्तीपाणी, दसक्रिया हे सगळा व्याप, हे व्याप समर्थपणे हे द्वय आचार्य सांभाळत असत.
आचार्य श्री कृष्णराज दादा शेवलीकर आणि आचार्य श्री दत्तराज मामा लांडगे, जे आज लोणारकर गादीवर विराजमान आहेत आणि आचार्य श्री कृष्णराज बाबा आज देवदर्शनाला गेलेले आहेत. हे माझे द्वय गुरु. त्यांचं शास्त्रनिष्ठा, त्यांची सेवा डोळ्यांनी पाहण्याचा योग मला लाभलेला आहे. पहाटे 3 वाजल्यापासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना घोक देणे, विद्यार्थी साधकांना घोक देणे, अभ्यास देणे, ब्रह्मविद्याशास्त्र सांगणे हे डोळ्यांनी पाहिलेलं आहे. सायंकाळी पोथी झाल्यानंतर मला बोलवत दादा, कृष्णराज दादा, आणि म्हणत, अरे ही पिशवी घे, पटकर घे, कंदील घे, चल आपल्याला विजनाला जायचं आहे. आणि मग मी त्यांचं पटकर घ्यायचो, पिशवी घ्यायचो पोथीची आणि कंदील घ्यायचो आणि मग त्यांच्यासोबत विजनाला म्हणजे झाडाखाली जायचो. आणि मग झाडाखाली गेल्यानंतर ते त्यांचं आचार्य श्री विद्यमान आचार्य श्री लोणारकर बाबा आणि कृष्णराज बाबा पूर्ण ब्रह्मविद्येचं शास्त्र, टीका, भाष्य याच्यावरती त्यांचं अध्ययन करीत असत दोघंजणं. आणि मी असं बाजूला बसलेलो असायचो अध्ययन करीत. नंतर अंधार पडे, मग ते कंदील आणलेला तो लावून दिला जाई आणि मग त्यांचं रात्री 8:30 वाजेपर्यंत अध्ययन चालू. मला कधी कधी झोप लागायची, ते मला झोपेतून जागं करायचे. मग मी त्यांचं आसन घ्यायचो, पोथीची पिशवी घ्यायचो आणि कंदील घ्यायचो, यायचो. मग देवपूजा इकडे आटोपलेली असायची आणि मग आता देवपूजेला गादी लावण्याची म्हणजे विसर्जित करण्याची म्हणजे गादी लावण्याची वेळ फुलारकर थांबलेला असायचा. मग हे जाऊन गादी लावायचे, म्हणजे देवपूजा करायची, दंडवत घालायचे आणि मग नंतर त्यांचं जेवण, मग मी इकडे जेवणाला. अशा पद्धतीनं त्यांचं जे निष्ठा, त्यांचं शास्त्राचं चिंतन, कितीही मार्गाचा व्याप असला तरी त्यांनी आपली दैनंदिनी चुकू दिली नाही, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. जवळजवळ 10 ते 12 वर्ष मला त्यांचं सान्निध्य लाभलेलं आहे. पूर्ण मार्गाचा व्याप सांभाळून त्यांनी कधीही शास्त्राकडे, घोकाकडे आणि विजनाकडे दुर्लक्ष होऊ दिलेलं नाही, हे मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. अशा या महान आचार्यांचा आचार, त्यांची दिनचर्या पाहण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. खरोखरच हे जे आचार्य 1975, 76, 77, 78 जो काळ आहे, 79, 83 पर्यंतचा जो काळ आहे, माझा हा काळ खरोखरच सुवर्ण काळ होता. तो काळ बघितल्यामुळे त्या काळातील आठवणी मला बळ देतात, मला हिंमत देतात, मला पुढील कार्याची प्रेरणा देतात, हतबल होऊ देत नाहीत.
त्यांचे संस्कार, त्यांचं डोळ्यांनी बघितलेलं आचरण, त्यांची दिनचर्या हे अमृता समान आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो, ईश्वराचे आभार मानतो की हे परमेश्वरा, माझ्या जीवनामध्ये असे थोर थोर आचार्य आणि असे 700 मार्गमंडळीचा मला सहवास मिळाला. खरोखरच परमेश्वरा, तुमचे माझ्यावरती उपकार आहेत. श्री चक्रधर स्वामी की जय.